या संदर्भातली आणखी माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता सध्या आपल्यासोबत आहेत. थेट जाऊयात पुण्यामध्ये. अद्वैत, या घटनेसंदर्भातले रात्रभरातले काय अपडेट्स आहेत?
आता जर बघितलं आपण तर मुळशीमधलं उरवडे जे आहे जिथं ही दुर्घटना घडली तिथलं हे सकाळचं दृश्य आहे. आणि इथं जर आपण बघितलं तर आग अजून धुमसते. याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की किती मोठी ही दुर्घटना होती. काल दुपारी जरी 3:30च्या सुमारास ही आग लागली आणि 5 तासानंतर ती आटोक्यात आली, ज्याच्यामध्ये 15 महिलांसह 3 पुरुषांचा अक्षरशः जळून कोळसा झाला, खाक झाले असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि त्या आगीच्या झळा म्हणा किंवा ती आग अजूनही धुमसते, याच्यावरून अंदाज येईल की ही किती मोठी दुर्घटना आहे. आणि सगळी ही बघा इमारत जी आहे ही SVS Aqua Technologies company, जिथं क्लोरीन डायऑक्साईडची निर्मिती होत होती, वॉटर प्युरिफायर सॅनिटायझरची ही निर्मिती होत होती आणि इथं स्फोट होऊन ही दुर्घटना घडलेली आहे. आणि इथं काही शिल्लक नाही. आपण जर बघितलं तर ही इमारत जी आहे ती पूर्णपणे एक प्रकारे भस्मसात झालेली आहे आणि अक्षरशः JCB machine लावून भिंती तोडून इथून प्रयत्न केला गेला वाचवण्याचा. 41 कामगार जे आहेत ते हजर होते जेव्हा दुर्घटना घडली आणि त्यामध्ये जवळपास 18 म्हणजे 15 महिला आणि 3 पुरुष यांचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे, जे जीव वाचवू शकले नाहीत. हे सगळे जे मृत झाले ते पॅकिंग डिपार्टमेंटमध्ये होते आणि त्यांना बंदिस्त खोली असल्यामुळं आणि दरवाजातून पटकन त्यांना बाहेर येता आलं नाही म्हणून ते बळी पडले अशी माहिती मिळते. अर्थातच याची चौकशी होणार आहे की नेमकी आग कशामुळे लागली. पण सांगितलं जातंय की इथं RM1 नावाची ज्वालाग्रही पावडर होती आणि ती पावडर इतकी ज्वालाग्रही असते की त्याच्यावरती नुसता दाब जरी पडला तरी आग लागते आणि त्या डब्यांवरती दाब पडून आग लागलेली आहे आणि ती धुमसत गेली आणि जे दुर्दैवाने मृत्यू झाले 18 लोकांचे, ते लोक पॅकिंग डिपार्टमेंटमध्ये होते आणि त्यांना बाहेर पडता आलं नाही 41 पैकी आणि त्यामुळं त्यांनी जीव गमावलेला आहे. आता जसं आपल्या प्रतिनिधींनी सांगितलं की ससून रुग्णालय जे आहे तिथं हे सगळे मृतदेह पाठवण्यात आले आणि तिथं आता DNA taste केल्यानंतर ते नातेवाईकांच्या ताब्यात दिले जाणार, कारण मृतदेहांची ओळख जी आहे ती पटवणं महत्त्वाचं आहे. आणि असं सांगितलं जात होतं की दुपारी जेवणानंतरच्या वेळेमध्ये ही आग लागली होती, त्यामुळं इथलं आपण दृश्य बघितलं तर अत्यंत विदारक दृश्य आहे की इथं दुपारी कामगार काही जेवत होते, काही आतमध्ये काम करत होते आणि तेव्हा ही दुर्घटना घडलेली. आता DNA taste कधीपर्यंत होईल माहीत नाही. ती झाल्यानंतर नातेवाईकांच्या ताब्यामध्ये मृतदेह दिले जातील. दरम्यान आता याची चौकशी होईल. जे संदेश शिर्के अधिकारी आहेत त्यांची समिती नेमलेली आहे. पण जर आपण बघितलं तर 2-3 प्रश्न जे आहेत ते निर्माण होतात की इथं पुरेशी जी व्यवस्था आहे ती केली गेली होती का फायर फायटिंगची? सांगितलं गेलं कंपनीकडून फायर ऑडिट झालं होतं, अग्निशमन यंत्रणा होती, पण ज्याला आपण म्हणतो की एक्झिट एंट्री असं काही घडल्यानंतर तत्काळ बाहेर पडण्यासाठी ची जी सुविधा होती ती होती का? कारण असं सांगितलं जातं की या पॅकिंग डिपार्टमेंटमध्ये बंदिस्त असल्यामुळं लवकर बाहेर पडू न शकल्यामुळं हे लोक होरपळून मेले अक्षरशः. तर ते बाहेर येऊ शकले नाहीत. आता त्याची चौकशी होईल की खरोखर तिथं सरकता दरवाजा जो होता तो पाहिजे होता का, तिथं किती दरवाजे होते, या सगळ्याची अर्थात चौकशी होईल की त्याच्यामध्ये काही मानवी चुका आहेत का. आत्ता तरी सातत्यानं कंपनीकडनं दावा केला जातोय की आम्ही सगळं फायर ऑडिट केलं होतं, सगळी फायर अग्निशमन यंत्रणा होती. अक्षरशः 15व्या मिनिटाला फायर ब्रिगेड जे आहे ते पोचलेलं आहे आणि त्यांनी जीवाची बाजी लावून इथं वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं आपण बघितलं की JCB machine लावून भिंती तोडण्यात आल्या आणि त्यातून बाहेर काढण्यात आलं. 41 पैकी जवळपास 18 जे आहेत लोक ते दगावलेले आहेत. परत एकदा आपण दाखवूयात की जेवण सुरू असताना दुपारचं ही घटना घडली असं सांगितलं जाते आणि काही लोक जी आहेत ती सुदैवी ठरली. काही जणांनी रजा घेतली होती, काही जणांनी लस घेतली होती, त्यामुळे ते कामावरती येऊ शकले नाहीत असंही सांगितलं जाते. पण अत्यंत विदारक असं हे दृश्य आहे या कंपनीचं SVS Aqua, जिथं वॉटर प्युरिफायर बनवण्यासाठी जे क्लोरीन डायऑक्साईड लागतं त्याची निर्मिती होत होती, सॅनिटायझरची निर्मिती होत होती आणि त्याच्यामध्ये स्फोट होऊन ही आग लागलेली आहे आणि जी आग अजूनही धुमसते आहे. म्हणजे आता घटना दुपारी 3:30ला घडली, आता सकाळचे 7, 7:15 वाजलेले आहेत. असं असून सुद्धा अजूनही या ठिकाणी जे दृश्य आहे बघायला मिळतंय, काही भागामध्ये ज्वाळा दिसतात आपल्याला. परत एकदा आपण दाखवूयात. बघा, ही ती इमारत आहे, दर्शनी भाग, आणि या ठिकाणी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या भस्मसात झालेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि इथं जे सगळे फायर ब्रिगेडचे कर्मचारी होते त्यांनी अशा पद्धतीनं हे तोडून भिंती आत प्रवेश केला आणि ज्यांना वाचवता येईल त्यांना वाचवलं. इथं बघा आपल्याला ज्वाळा दिसत आहेत. अजूनही ही आग जी आहे ती धुमसते आहे आणि सगळा जो भाग अत्यंत तप्त आहे, गरम आहे आणि त्यामुळंच काय भीषण ही दुर्घटना असू शकते आणि अक्षरशः काही लोकांच्या समोर आपले जे सहकारी आहेत ते जळून भस्मसात झालेले आहेत. त्यामुळं आपण फक्त कल्पनाच करू शकतो. आता बघूयात, आता 9 वाजता 9च्या सुमारास संग्राम थोपटे जे आमदार आहेत मुळशी मतदारसंघाचे, सुप्रिया सुळे ज्या खासदार आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत गृहमंत्री, ते सगळे इकडं येत आहेत आणि घटनास्थळाची ते पाहणी करतील. आणि जसं म्हटलं की अंत्यसंस्काराला वेळ लागू शकतो, कारण मृतदेह जे आहेत ते सगळे ससूनला आहेत, नातेवाईकांची तिकडं गर्दी आहे, तिकडेही आक्रोश टाहो जो आहे तो काल ऐकायला मिळाला. इथंही घटना घडल्यानंतर नातेवाईक आले होते. आता जेव्हा DNA taste पूर्ण होतील त्याच्यानंतर हे 18 मृतदेह जे आहेत ते नागरिकांच्या ताब्यात दिले जातील आणि त्याच्यानंतर कदाचित एकत्रित अंत्यसंस्कार केले जातील. अजून माहीत नाही आपल्याला, पण या सगळ्या गोष्टीला वेळ लागू शकतो आणि चौकशीला पण अर्थातच वेळ लागेल. चौकशी होणं फार महत्त्वाचं आहे. अशा दुर्घटना भविष्यामध्ये होऊ नयेत, टाळण्यासाठी काय केलं पाहिजे, नेमक्या त्रुटी याच्यामध्ये काय राहिल्या होत्या, हे सगळं जे आहे ते त्या चौकशी अहवालातून येणार आहे. त्यामुळं बघूया आता आपण की या चौकशीतून काय निघतं, कोण नेमकं दोषी आहे, याला मानवी चुका किती कारणीभूत आहेत तेही आपल्याला मिळेल. आणि नातेवाईकांना लवकरात लवकर त्यांचे जे जीवलग आहेत, त्यांनी जे गमावलेले आहेत त्यांचे मृतदेह जे आहेत ते ताब्यात मिळणं देखील महत्त्वाचं आहे, कारण अत्यंत भीषण अशी परिस्थिती आणि ते सगळे नातेवाईक आधी कंपनीमध्ये आणि नंतर ससूनला तिकडं वाट बघतायत की आपले जीवलग जे आहेत त्यांची कधी आपल्याला ओळख पटेल.
बरोबर जी अद्वैत, धन्यवाद संपूर्ण या माहितीसाठी. तर घटनास्थळावरून आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत होते आणि या आगीनंतर या कंपनीची नेमकी काय भग्नावस्था झाली आहे हे आपण.